हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत लाखो बहिणीचे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी मिळणार? हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. अनेकांनी विचारलं की आता पुढचा हप्ता पैसा कधी येणार? तर आज आपण त्या संपूर्ण माहिती घेणार आहोत. तारीख, प्रक्रिया आणि काही नवीन अपडेट्सही. पंधरावा हप्ता बहुतेक जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आला होता. सगळ्यांचा एकच प्रश्न, पुढचा हप्ता म्हणजे सोळावा हप्ता नेमका कधी मिळणार? सरकारकडून मिळालेल्या मा अधिकृत माहितीनुसार आणि जिल्हास्तरीय बँक ट्रान्झॅक्शन रिपोर्टनुसार सोळावा हप्ता ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. कारण सध्या काही जिल्ह्यांमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि बँक खात्याचे लिंकिंग अपडेट चालू आहेत. हे काम पूर्ण होताच पुढील हप्ता रिलीज केला जाणार आहे. म्हणजेच साधारणपणे पंचवीस ते पाच नोव्हेंबर पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या दरम्यान हप्ता मिळण्याची सर्वाधिक शक्यता आहे. तुमचा हप्ता आला का हे तपासण्यासाठी काही सोपे मार्ग आहेत. आपले बँक पासबुकमध्ये अपडेट करून पहा. तुमचा मोबाईल नंबर व आधार कार्ड बँकेत लिंकिंग असेल तर एस एम एस येता, आपल्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले आहेत. जर असा मेसेज आला नसेल तर घाबरायचं नाही, कारण पैसे टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये जात आहेत. महत्त्वाचा अपडेट म्हणजे राज्य सरकारकडून काही जिल्ह्यांमध्ये direct benefit transfer D B T upgrade सुरू आहे. त्यामुळे काही ठिकाणी हप्त्यांमध्ये थोडा उशीर होऊ शकतो. तसंच राज्य सरकार नोव्हेंबर महिन्यात नवीन घोषणाही करणार आहे, ज्यात लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता किंवा महिला सक्षमीकरणासाठी संबंधित नव्या योजना जाहीर होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. मी पुढचा व्हिडिओ तुमच्या प्रश्नांचे उत्तर देईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.